कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील पाणी पुरवठा योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत गेल्या अडीच तीन वर्षापासून ही योजना लाल फितीत बांधून होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे बदलापूरला छत्रपती शिवरायाच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी ज्यावेळेस आले त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या आणि इतर नागरिकांनी त्यांना सांगितलं की बदलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि प्रचंड निर्माण झालेला आहे. वाढती लोकसंख्या लक्षात घेता आत्ता बदलापूरची लोकसंख्या जवळजवळ साडेचार लाखाच्या आसपास आहे आणि हा जो आत्ता पाणी पुरवठा होत आहे तो प्रचंड अपुरा होत आहे. या ठिकाणी पाच दशलक्ष लिटर एम I D सीमधून पाणी घेण्याचा अंमलबजावणीसुद्धा अजून झालेली नाही आहे. त्यातलं फक्त तीन दशलक्ष लिटर पाणी या ठिकाणी आपल्याला मिळतं, दोन दशलक्ष लिटर पाणी अजून दिलेलं नाही आहे. त्यामुळं बदलापूरकरांना ही जी नवीन योजना आहे, जी योजना मंजूर होणं फार गरजेचं होतं आणि व्यासपीठावरनं म्हणजे छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या अनावरणाच्या दिवशी माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की बदलापूरची पाणी पुरवठा स्कीम मी आजच मंजूर करतोय आणि आमच्या बदलापूरकरांना त्यांनी दिलासा दिला. ही पुर पाणी पुरवठा स्कीम पूर्णपणे मंजूर होऊन दोनशे साठ कोटीची ही योजना मंजूर झालेली आहे. चौऱ्याहत्तर किलोमीटर तिची pipeline H D P I I D पीची G pipeline आहे ती मंजूर झालेली आहे. विविध प्रकारच्या चौदा जलकुंभ या ठिकाणी त्याची निर्मिती होणार आहे आणि दोन हजार छप्पन्नपर्यंतची पाणीपुरवठ्याची व्यवस्था बदलापूरकरांची केलेली आहे. मी बदलापूरच्या वतीनं सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी या पाणीपुरवठा स्कीमचा प्रचंड प्रमाणामध्ये पाठपुरावा केलेला आहे. गेल्या तीन चार वर्षापासून ते सातत्याने या योजनेचा पाठपुरावा करत आहेत. त्यांच्या पाठपुराव्याला सुद्धा यश प्राप्त झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो की महायुतीच्या माध्यमातून ही स्कीम या ठिकाणी मंजूर झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बदलापूरचा पाण्याचा प्रश्न हा सुटला जाईल असं आश्वासन आज करतो आहे. आणि आजच या ठिकाणी मीटिंग आहे. माननीय आमदार किसन कथोरे कदाचित आज संध्याकाळपर्यंत ती ऑर्डर घेऊन बदलापूरकरांना देतील असं मला वाटतंय. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
आज महाराष्ट्र शासनाच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीने आणि उद्योग विभागाच्या वतीने सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी मीटिंग आहे. माननीय आमदार किसनराव कथोरे साहेब यांच्या विनंतीनुसार आणि महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या मीटिंगचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.
या मीटिंगमध्ये महाराष्ट्राचे उद्योगमंत्री, महाराष्ट्राचे पाणीपुरवठा मंत्री सहभागी होणार आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बदलापूरकरांची मागणी जी आहे ती त्या महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत योजनेला चालना आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बदलापूर शहराला जे पाणी कमी पडतंय असं दहा एम एल डी काम पाणी हे एम I D सीमधनं मिळावं अशी बदलापूरकरांची मागणी आदरणीय किसनराव कथोरे साहेबांनी गेली अनेक वर्ष रेटलेली आहे. त्या अनुषंगानं आज बदलापूरला फक्त तीन एम एल डी पाणी मिळतंय. उर्वरित सात एम एल डी पाणी मिळण्यासाठी तेरा कोटी रुपये अंशदान एम I D C जे प्राधिकरणाला भरायला सांगते त्याच्यामध्ये संपूर्ण सूट मिळावी अशी मागणी या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये आदरणीय किसनराव कथोरे साहेब या ठिकाणी मुख्य- उपमुख्यमंत्र्यांकडे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्या ठिकाणी करणार आहेत. त्याच्यामुळे एम I D सीकडनं जर पाणी बदलापूर शहराला मिळालं तर ते ईस्ट, पूर्व आणि पश्चिम भागाला समतोल प्रमाणात मिळाल्यानंतर बदलापूर शहराचा पाणीपुरवठा या ठिकाणी अ, पाणी समस्या संपेल आणि दोनशे साठ कोटीची जी योजना कार्यान्वित होणार आहे त्या योजनेला खऱ्या अर्थानं बळ मिळेल. त्यामुळे एम I D सीकडनं मिळणारं सात अ, दशलक्ष लिटर पाणी हे बदलापूरकरांसाठी एक संजीवनी त्या ठिकाणी ठरणार आहे आणि निश्चितपणे आम्हाला त्याची खात्री आहे.